मी म्हटलं.
करण्यात आलं जरा मागे.
अनिल पाटील, नमस्कार, नमस्कार. झाला का चहा पाणी? कुठे राहता तुम्ही? वैभव गायकवाड, हाय वैभव गायकवाड, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात? आशिष काळे, हॅलो जी, हॅलो हॅलो. पनवेल. तर स्वागत आहे तुमचं वैभव गायकवाड Homemaker Shital या चॅनलवर. चाय नाश्ता झाला का? हो हो, झाला अनिल दादा. आशिष काळे, राम राम जी. पनवेलवरून आहात वैभव गायकवाड. आणि तुम्ही? मी नागपूरवरून आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. लाईक डन करा सर्वांनी. पृथ्वीराज दादा, पृथ्वीराज देसाई, जय शिवराय. कसे आहात? मी बरी आहे, मजेत आहे. आशिष काळे दादा, तुम्ही कसे आहात? लाईक डन करा सगळ्यांनी. आणि कुठून आहात तुम्ही आशिष काळे दादा? नागपूरला राहता? हो, नागपूरला राहते. तर लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. पृथ्वीराज दादा, तुम्ही कुठून राहता?
मी ठीक आहे, पण तुमचा दादा नाही. अच्छा, कोण आहात मग माझे कोण आहात तुम्ही? शीतलताई, जय शिवराय, जय शिवराय. एक नंबरचा लाईक फक्त आपल्या काही पण प्रताप दादांनी केलेला आहे. मी आलो होतो नागपूरला. हो काय? शुभ सकाळ तुम्हाला काही पण प्रताप दादा, शुभ सकाळ. अच्छा, कोणीच नाही. मग कसे आले तुम्ही? ओळखीनी. चिरंजीव सागर निंबाळकर, आदरणीय मावशी, जय श्रीराम तुम्हाला. सागर निंबाळकर, गुड मॉर्निंग. जतीन दादा, गुड मॉर्निंग. आशिष दादा, जय शिवराय. ते बोलत आहेत, आशिष दादा, मी तुमचा दादा नाही, मी तुमचा दादा नाही, मी तुमचा कोणीच नाही. काही पण प्रताप दादा. आज काही ब्रेकफास्ट केला तुम्ही? मी मी आज पोहेच बनवले होते. साबुदाणा वगैरे नाही घातला भिजत. आपली युकी नाही आली. सकाळी सकाळी कमेंट्स करून गेली, आली नाही. छान, चांगले. धन्यवाद दादा तुम्हाला. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. आणि नवीन असाल तर मी एम्स मध्ये गेलो होतो. अच्छा, हो काय? तर सगळ्यांनी लाईक डन करा आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Homemaker Shital चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डर्मेटॉलॉजिस्टकडे काय झालं तुम्हाला? जतीन दादा, जय शिवराय. काही पण प्रताप दादा बोलत आहेत. तर सगळ्यांनी पटापट जॉईन व्हा लाईव्हला. जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट लाईव्हला. नमस्कार मनोहर दादा, नमस्कार तुम्हाला. शुभ सकाळ तुम्हाला. नमस्कार दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि लाईक डन करा. लाईक डन करा सगळ्यांनी. झाले का तुमचे काम? लाईव्ह घेऊन बसलाय. हो, माझे काम झाले आहेत. मी काम पण सांभाळते दादा. हाऊस वाईफ आहे मी. मी काम पण सांभाळते आणि मीच नाही, प्रत्येक बाया लाईव्ह घेऊन बसलेल्या आहेत सकाळपासून रात्री झोपतपर्यंत. बघत नाही का तुम्ही? रात्री 11 वाजेपर्यंत कंटिन्यू लाईव्ह वर लाईव्ह, लाईव्ह वर लाईव्ह. बघत नाही का तुम्ही? आणि ते बी बिना काम करून. मी काम करून बसलेली आहे. प्रत्येक काम करते मी घरचं.
प्रताप दादा, जय शिवराय. मजेत का तुम्ही? सर्वांनी एकामेकांना जोडा, सपोर्ट करा. अरे वा, मग माझ्या घरी काय काम करायला दुसरे येतात काय? प्रत्येक कामं करते मी घरचे आणि फक्त जास्त तर माझ्या घराला आणि कामाला महत्व देते, त्याच्यानंतर लाईव्ह. लोक लाईव्हला महत्व देतात आधी. बसले आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत घ्यायला. मग बात नाही तर का? माझ्या मिस्टरचा टिफिन 4 वाजता, 4:30ला उठून त्यांचा टिफिन वगैरे सगळं काम करते मी आणि पूर्ण घराला बघते. लाईक केलं आपल्या राजूदाने, धन्यवाद. माझा नवीन व्हिडिओ तुम्ही पाहिला का आदरणीय मावशी? अगदी बरोबर, बघते बघते मी आता बघते. सागर, मी बघते तुम्हाला. तुम्ही फक्त कमेंट्स करा. तुम्ही कमेंट्स नाही केली माझ्या व्हिडिओच्या खाली. तुमचा व्हिडिओ चॅनल बघायला मला त्रास होणार. तुम्ही कमेंट्स करा माझ्या व्हिडिओच्या खाली. सर्वांना नमस्कार, बाय बोलत आहे. 5 वाजतापासून लोक लाईव्ह घ्यायला बसले आहेत. आशिष काळे, रात्री झोपेपर्यंत, 11-12 वाजेपर्यंत. ताई, बरोबर हे तुमचे. तुम्ही लय जबाबदारी सांभाळता, तुम्ही मेहनती खूप आहे. मग जतीन दादा, सकाळपासूनची मी तुम्हाला माहित आहे, मी पूर्ण काम करते आणि लाईव्हला नंतर महत्व देते. आधी मी माझ्या घराला महत्व देते. लोकांच्या घरी एवढं काम टाकून ते लाईव्ह घेतात. मी सगळं काम आवरून लाईव्ह घेते. माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून मी लाईव्ह घेते. माझ्याकडे भरपूर काम आहेत. हो, अरे लोकांकडे पण काम आहेत दादा, पण ते करत आहेत ना. प्रत्येकाकडे काम आहे, बिना कामचं कोणीच नाही आहे. कोणी जॉब करून लाईव्ह घेत आहे, कोणी घरचे काम करून लाईव्ह घेत आहे. प्रत्येकाकडे काम आहे. ह्या जगामध्ये कोणीच खाली नाही. युट्यूब चॅनल बनवणे सोपे नाही, प्रचंड मेहनत. मनोहर दादा, मला एवढी मेहनत लागलेली आहे, तुम्हाला काय सांगू. माझ्या नागपूरला कोणीही मला म्हणजे सांगितलं, कारण त्यांना नाही माहीत, एवढं नाही माहीत कसा चॅनल ओपन करायचा, कसं त्याच्यामध्ये व्हिडिओ अपलोड करायचे. मी सतत ते 2-3 महिने शिकली आणि मला जास्त मोबाईलचं ज्ञान नाही. आता पण मला भरपूर कमी ज्ञान आहे, म्हणून मी इथपर्यंत नाही का.
तर मी माझ्या स्वतःच्या ह्याच्याने मी इथपर्यंत आलेली आहे. मला कोणीही सांगितलेलं नाहीये. मी त्या मुलांचं शिकू शिकू, नाही का, ते मोबाईलवर असतात ना मुलं शिकवतात, त्यांचं बघू बघू मी शिकलेली आहे. इतका मला त्रास झालेला आहे. आपल्या सर्व भगिनी घरातील सर्व कामे सांभाळून करत आहे, त्यामुळे त्यांना सपोर्ट करा ही विनंती. मागे माझ्या घरचे मी मिरची निवडली, 4 तास मी तिथे मिरची निवडली, लाल मिरची मी लाईव्ह घेतली तिथे. मग घरचे काम कोण करणार आहे? आपल्यालाच करावं लागणार आहे. नाही, त्या येत असतील ना, त्या कशाला कशाला येतात त्यांच्याशी मला घेणं देणं नाही. त्या कशासाठी येतात, काय करतात आणि त्यांचं वागणं कसं असते मला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. मी कशी आहे आणि लोकांना काय दिसते हे त्याच्यावर डिपेंड आहे. मला लोकांशी आणि कोणत्या बायाशी घेणं देणं नाहीये. त्या काय करतात करो ना, आपल्याला आपलं बघायचं आहे, आपण कसे आहोत, आपलं व्यक्तिमत्व कसं आहे. काय जतीन दादा, मी वाईट बोलत आहे काही? तुम्ही येता माझ्या लाईव्हला नेहमी, बोला. ताई you R right, ताई एकदम बरोबर. मला नाही म्हणत आहे. मग माझ्या लाईव्हलाच का तुम्ही म्हणता? सगळे लोक माझ्या लाईव्हला काय म्हणतात? तुम्ही ज्यांच्या लाईव्हला तुम्हाला अभद्रपणा तुम्हाला असं दिसते, तुम्ही त्यांच्या लाईव्हला फाईट करा ना. करा फाईट त्यांच्या लाईव्हला, या रात्री 12ला करा, त्यांच्या लाईव्हला फाईट करा तुम्ही. तुम्ही माझ्यासोबत फाईट करताय, माझ्या मूड अपसेट करत आहे तुम्ही. काय माझा माइंड तुम्ही डिस्टर्ब करत आहे, तर माझ्या ना माइंड डिस्टर्ब करण्यापेक्षा तुम्ही त्यांचा माइंड डिस्टर्ब करा ना. बघते ना मी पण.
त्याला ब्लॉक करणार का?
बोलू द्या ना.
कशाला त्याचा व्हॉइस ब्लॉक करून रिपोर्ट मारता?
पुरुषोत्तम कुमार, आपको बात समझ में नहीं आ रहे हैं मेरे. पुरुषोत्तम जी आ रहे हैं, आ रहे हैं. हिंदी में बात करो. अच्छा, हिंदी में बात करो. हाँ, पुरुषोत्तम जी, आपका स्वागत है Homemaker Shital चॅनल में. जाऊ दे मावशी, जे कष्ट करून वर येतात ना त्यांना लोक नाव ठेवतात. अगदी बरोबर आहे तुमचं सागर. कारण की आपल्याला लोक टार्गेट करतात ना, जे घाणेरडेपणा करतात ना त्याला कुणीच नाही म्हणत, त्याची हिंमत नाहीये बोलायची तिथे. कुछ लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. लाईक दंड. फाईट नाही करत आहे. नाही, फाईट करा तुम्ही तिथे, फाईट करा आणि त्यांचे चॅनल बंद करा. मला पण, माझी पण ही विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, त्यांचं चॅनल बंद करा त्यांना त्यांच्या व्हिडिओवर. कारण की जे लोक कष्टाने काम करत आहेत त्यांचे असं एक वेळ नको येऊन जाईल की युट्यूब पूर्ण टोटली बंद होणार त्यांच्यामुळे. आणि ज्या आपल्या बिचाऱ्या घरगुती बाया आहेत, मेहनत करणाऱ्या, त्यांच्या पोटापाण्यावर लात पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तिथे फाईट करा आणि त्यांचे चॅनल बंद करा.
खराब कमेंट कोणीही करू नका. आणि तुमच्या गरम होत आहे उगाच. नाही नाही, मी गरम नाही होत आहे. आशिष काळे दादा, मी गरम नाही होत आहे, मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे कसं, आता सकाळी उठल्यापासून लोक रात्रीपर्यंत लाईव्ह घेत आहेत. कंटिन्यू त्यांच्या लाईव्ह सुरू असतात कंटिन्यू. आता तुम्ही नवीन असणार, तुम्हाला नाही माहीत. नाही, नवीन पण नाही तुम्ही. तुम्हाला जर एवढं माहीत आहे तर हे तर माहीत असणारच आहे. चला, पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, मी उत्तर देते तुमच्या कमेंटचं. मैं क्या बोल रहा हूँ, तुम क्या बोल रही हो. कसं आहे आशिष काळे दादा, मला पण वाटते की तुम्ही तिथे फाईट करा, बोला काहीतरी. जसं तुम्ही मला म्हटलं कशासाठी बाया येतात हे मला माहीत आहे, तर मला सुद्धा माहीत आहे, मला सुद्धा माहीत आहे. फाईट करा तुम्ही, चॅनल बंद करा त्यांच्यावर. भरपूर आपल्या युट्यूबवर घाणेरडेपणा सुरू आहे, करा तुम्ही, फाईट करा. कोणीतरी पाहिजे की नाही फाईट करायसाठी? तुमच्यासारखे लोक पाहिजेत. चला, कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. कोणचे ताई चॅनल बंद करायचे? संदीप दादा, आपल्या आशिष काळे दादांना चॅनल बंद करायचे आहे. महादेव साटवरा, जय माता दी बोले, दिल का द्वार खोलो. महादेव दादा, जय माता दी. कहाँ से हैं आप महादेव जी? आपका स्वागत है Homemaker Shital चैनल पे, आपका बहुत बहुत स्वागत है. दत्ता चव्हाण, जय ताई, झाला का नाश्ता? दत्ता दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. नाश्ता झालेला आहे, आता स्वयंपाक करते पटापट. लाईक डन करा सगळ्यांनी आणि पटापट कमेंट्स करा, कमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कमेंट्स करा. कमेंट्स करा पटापट, सगळ्यांनी कमेंट्स करा.
दत्ता चव्हाण दादा, कुठून आहात तुम्ही? कुठल्या गावचे आहात तुम्ही? मी नागपूरची आहे, Homemaker Shital. तर प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital चॅनलला. व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कमेंट्स करा. विचारा, काय विचारायचं आहे तुम्हाला? अच्छा, मानेरा जुरी सांगली. तर दत्ता दादा, तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. मी नागपूरवरून आहे, तुम्ही सांगलीवरून आहात. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital चॅनलला. जा चॅनलवर व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत आणि लाईक डन करा सगळ्यांनी. उमाकांत गणोरकर, हाय उमाकांत दादा गणोरकरजी, हाय, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. पटापट सगळ्यांनी कमेंट्स करा. जीवन भलर खुश रहो. धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा तुमचे. महादेव दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कमेंट्स करा, कमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. ताई, आज संकष्टी आहे हो काय? नमस्ते भाभी. धार्मिक, कुठून आहात तुम्ही? धार्मिक, धार्मिक, सॉरी, धार्मिक, कुठून आहात तुम्ही? उमाकांत दादा, जेवण झाले का? नाही हो उमाकांत दादा, नाश्ता झालेला आहे. तर पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कमेंट्स करा आणि Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. नवीन असाल उमाकांत दादा, सबस्क्राईब करा चॅनलला. धार्मिक दादा, कुठून आहात तुम्ही? धार्मिक भैया जी, आप कहाँ से हैं? निवृत्ती, निवृत्ती, हॅलो, रामकृष्ण हरी. निवृत्ती, स्वागत आहे तुमचं निवृत्ती Homemaker Shital या चॅनलवर. निवृत्ती, Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. भवानी मंदिर, भवानी मंदिर. रुपाली सुभाष पाटील, जेवण झाले का? नाही नाही, आता 10च वाजले, नाश्ता झाला. तर पटापट सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला आणि लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा सगळ्यांनी.
संपत सनाप, कुठून बोलताय तुम्ही? संपत दादा, संपत दादा, मी नागपूरवरून बोलत आहे. तुम्ही कुठून बोलता? भवानी मंदिर. भवानी मंदिर कोणतं? भवानी मंदिर म्हणजे कोणत्या गावचं? महादेव दादा. काय करता सध्या? सध्या तर हाऊसवाईफ आहे. जॉब करायची, पण आता सध्या हाऊसवाईफ आहे. तुम्ही काय करता संपत सनाप दादा? तुम्ही काय जॉब करता? माझे क्लासेस आहे पुण्यामध्ये. हो काय? Competitive study. पाचवी ते 12वी. अच्छा, जिनियस अकॅडमी, शाळेचे क्लास घेतात. हो. तर धन्यवाद दादा, तुम्हाला लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे. 22 लोक स्टाफ आहेत. अच्छा, हो काय? छान. म्हणजे मोठी अकॅडमी आहे तुमची. कोण जर खराब कमेंट केली ताई, आमचे म्हणलं त्याला खराब कमेंट नको करू, आपली आयडी काढून घेऊन फिरते तुमरेला, मग खराब कमेंट करून आता आपल्यालाच म्हणतात. हो, मी MPSCचे काम करतो. अच्छा, हो काय? आता तुम्ही इथे राहिले असते तर छान झालं असतं नागपूरला. आपल्या नागपूरला पण आहेत म्हणा बरेचसे MPSC. हो काय? पण आपलं तर हे क्लासेस वगैरे बंद झालेले आहेत ना आता? बंद केलेले आहे ना? संपत दादा, काय मत आहे तुमचं? प्रवीण मोरे, नमस्कार तुम्हाला प्रवीण मोरे. बरोबर आहे संदीप दादा तुम्हाला तुमचं. ते कसं मला बोलायला येतात. तुम्ही सकाळ काय म्हणता ताई आज? हा, ते नाही का, तुम्ही काय करता? तर तुम्हाला काही काम असेल तर सांगा. हो, ते कसं तुम्हाला मला बोलतात आणि जे लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाईव्ह घेतात त्यांना नाही म्हणत. नेट चालू आहे माझे क्लासेस. हो काय? छान छान. प्रवीण मोरे.
चला मग भेटू आपण पुढच्या लाईव्हमध्ये. Again and again, repeat and repeat. Bye सगळ्यांना. सगळ्यांना बाय. बाय.